या ठिकाणी निवडून आल्यानंतर या सभा महानगर प्रमुखपदी नियुक्ती झाली टाकली आणि आज त्यांनी संघटनेसाठी अहोरात्र प्रयत्न केले. महानगर प्रमुख नियुक्ती या ठिकाणी झाल्यानंतर खरोखर व्यासपीठावरती खूप सन्माननीय लोक बसलेले आहेत, सचिनजी. परंतु ज्यावेळेस जिल्हा प्रमुख अण्णा जिल्हा प्रमुख विजय करंजकरांना करायचं होतं त्यावेळेस मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा. आणि आप्पा आणि यांच्यामध्ये थोडीशी अनबन झाली, असं काही बोलले नव्हते, पण त्यावेळेस जिल्हा प्रमुख म्हणून विजय करंजकरांना करायचं. निश्चितपणाने ज्या जागा शिवसेनेने लढवलेल्या आहेत त्या जागा शिवसेनाच लढवणार आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचेच उमेदवार निवडून येतील अशा प्रकारची व्यूहरचना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांनी ती रचलेली आहे. पिंगळेंचा जो आग्रह आहे की महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादीला सोडावी असा त्यांचा आग्रह आहे, परंतु जे ज्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार आहेत, ज्या ठिकाणी शिवसेना जागा लढली आहे, जिंकून आलेले आहेत, त्या जागा शिवसेना लढणार आहे. त्यामुळे ह्या जागेवरती शिवसेनेचाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून येईल, अन्य अन्य उमेदवाराला या ठिकाणी संधी नाही.
करण्यात आली आहे. आपला व्याप देखील आता वाढणार आहे. आगामी वर्ष जे आहे ते निवडणुकांचं आहे. काय आपले आव्हान असणार आहे आणि आपण कशा पद्धतीने आव्हानांना सामोरे जाणार?
गेले तीन साडेतीन वर्षापासून महा महानगर प्रमुख पदावर काम करत असताना जी जी जबाबदारी पक्षाने दिली ती ती जबाबदारी प्रामुख्याने पार पाडलेली आहे. म्हणजे कोरोना काळातलं काम असेल, रक्तदान शिबिर असेल, कोविड सेंटरची निर्मिती असेल, महापालिकेच्या संदर्भातले काही प्रश्न असतील, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेच्या माध्यमातून महापालिकेजवळ तीन हजार लोकांचे प्रश्न असतील, ते निश्चितपणाने सोडवण्याची जबाबदारी माझ्यावर होती आणि ती कर्तव्यात कुठेही कसूर न करता ती जबाबदारी पार पाडलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये एम डी ड्रग्सवरती मोर्चा असेल, शेतकरी मोर्चा असेल, सुषमा अंधारे यांची सभा असेल, संजय राऊत साहेबांची सभा असेल, आदित्य साहेबांची सभा असेल किंवा शिवसेनेचे महाअधिवेशन असेल, त्या अधिवेशनामध्ये ज्या ज्या जबाबदारी दिल्या असतील त्या त्या जबाबदारी नाशिक शहराच्या शिवसेनेने निश्चितपणाने पार पाडलेल्या आहेत. आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब यांनी आमचं काम बघितलं. संघटनेमध्ये काम करणारा हा महानगर प्रमुख म्हणून काम करत असताना इतक्या मोठ्या जबाबदारी पार पाडू शकतात, तर निश्चितपणाने विजय आप्पा करंजकर हे लोकसभेचे उमेदवार म्हणून सर्वीकडे फिरतायत, त्यांना मदत म्हणून तो उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं ही आमची जबाबदारी आहे. आता आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेली जबाबदारी आहे, त्याला कुठेही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि लोकसभेमध्ये विजय करंजकर असतील त्यांना खासदार म्हणून निश्चितपणाने पाठवण्याची जबाबदारी नाशिकच्या जिल्हा शिवसेनेवर आलेली आहे आणि ती चोखपणे आम्ही पार पाडू.